पहिल्याच दिवशी माझा दरवाजा लॉक होऊन गेला. हे लॅच लॉकचं लय बेकार काम आहे यार. नमस्कार मित्रांनो, कशा आहात? मजेतच पाहिजे तुम्ही. आणि हा लॉग बनवायचं कारण हेच आहे की माझी bachlourlife आता संपुष्टात आली आहे, अजून एक महिना. तर मी नवीन रेंटवर फ्लॅट केला, सो तिकडे मी शिफ्ट होतोय. तर म्हटलं तुम्हाला काहीतरी दाखवावं की माझ्या ह्या अशा भंगार राहणाऱ्या गोष्टी सगळ्या, आम्ही कुठे पण राहायचो, काही पण करायचो, आता त्या सगळ्या गोष्टी मिस करणार. एक छान आणि सुंदर आयुष्याला सुरुवात होणार. हे पण सुंदरच होतं, पण आमच्या आमच्या पद्धतीने ते खूप सुंदर होतं. सो हे भांडे कोंडे, या भांड्या कोंड्यांचा इतिहास लय मोठा आहे बरं का. हे माझे नाहीये, माझ्या ज्यांनी दिले त्याचे पण नाही, त्याचे त्याचे पण नाही. ते म्हणजे डायरेक्ट म्हणजे आपण म्हणतो ना एखाद्याला दिलं, एखाद्याला दिलं, एखाद्याला दिलं, तसं आहे. सो आता मी पॅकिंग करून घेतो, मग आपण नक्की भेटूयात पुढे. जे काही होणार आहे, पुढे जे काही तुम्हाला दिसणार आहे की आम्ही कुठे जाणार आहोत, म्हणजे कुठल्या घरी, मी तुम्हाला फ्लॅट तसं दाखवेलच. शेवटी तुम्ही after all you are my family, so bye. या आप्प्यांचं पात्र फक्त आहे ना, फक्त एक तर आप्पे खायचे होते, आप्पे म्हणून घेतलंय. केवढा आमचं म्हणजे एकदम भांड्यांचा इतिहास लय मोठा आहे बाबा, कोणाचे आहे, काय आहे काय नाही. बाप एवढा संसार. माझी फक्त मुंबईत मी बॅग घेऊन आलो होती, ही बॅग, ही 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 बॅग. हे पोरं वर्क फ्रॉम होम म्हणून घरी गेले, यांचे वझे मला घेऊन जाणे, सगळंच घेऊन जाणे. Good morning. आणि तुम्ही बघू शकता की सगळा सगळा सामान पॅक झालेला आहे, सगळा सामान पॅक झाले. आता मी नवीन फ्लॅटकडे निघालेलो आहे. सो खूप साऱ्या आठवणी सोडून चाललोय, नवीन आठवणी ताज्या करण्यासाठी. सो आपण भेटूयात मग तिकडच्या नवीन फ्लॅटवर. ओके. आंघोळ झाली नाही, आवरण्यातच खूप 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 डेंजर काम आहे, एकट्याने आवरणं म्हणजे डेंजर. चला.
Bye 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 bye. So सामान बघू शकता तुम्ही. चाललोय मी आता फायनली, भेटूयात मग. नवी मुंबईचं व्हाईट हाऊस, नवी मुंबईचं व्हाईट हाऊस आहे, म्हणजे नवी मुंबई महानगरपालिका. किती भारी आहे ना, जबरदस्त. हा, खूप खूप डेंजर काम आहे शिफ्टिंग. शिफ्टिंग म्हणजे खतरनाक. आणि आता आहे ना हे सगळा पसारा आवरायचा, मग <laughs> भेटूयात आपण. हे एवढा सगळा सामान एकट्याने पॅकिंग, एकट्या माझं काहीच नाही बरं. माझं मी तुम्हाला अजून पण सांगतो, माझी ही जी बॅग आहे आणि ही बॅग आहे एवढंच घेऊन आलो होतो मी. हे सगळं दुसऱ्याची आम्हाली मित्रांची घेणं देणं फुकटचं कंदील लावून आहे ते. हे सगळं सामान आता सेट करायचा, वॉशिंग मशीन वगैरे, किचन हे तर सेटच आहे, याच्यात फक्त कपडे वगैरे टाकून द्यावं लागतं बस. बाकी माझ्या मदतीला धावून येणारा एकमेव पुरुष म्हणजे नारायण पाटील. कुठं घुसले बा, गॅस गॅस हंडी लावतोय. हाय कर नारायण, हाय. सो नारायण कायम माझ्या मदतीला येतो. एवढा सगळा सामान लावायचा आहे आम्हाला यार.
खतरनाकपणे आमचं या नारायण शेठमुळे, हा चड्डीवाला नारायण शेठ खूप भारी, डायरेक्ट भयंकर. 5 तास कशाला म्हणता, 5 तास तेव्हा कुठं तुम्हाला ही रौनक दिसली आता जी दाखवली ती. आणि हा वायर कोर आलाय आमच्याकडे. तर हो जयंती द्या
तुला सांगायचं उठायला.
उठाडा नाही म्हणजे चालेल. मी आता आंघोळ करतो रे भो. पहिल्याच दिवशी माझा दरवाजा लॉक होऊन गेला. हे लॅच लॉकचं लय बेकार काम आहे यार. बस आता बोंबल्यावर 10 मिनिटं. काय साले खिचडी टाकणार होतो मी, बरं नशीब टाकली नाही खिचडी, नाही तर जळून गेली असती सगळी. ये बाबा लवकर. काय साले कधी कुलीन रे,
गरम आहे.
कधी कुलीन यार, खोल मित्र यार लवकर. खुल्ल बाबा खुल्ल एकदाच. कुठे रे ती चावी?
किती झाली चालू लवकर.
खिचडी रूमच्या कधीही शिफ्टिंग झाली ना पहिले खिचडी, कारण
गरीब लोकांसाठी खिचडी ही खूप, आम्ही खूप गरीब लोक आहे.
खिचडी खूप महत्वाची. आम्ही 15-20 मिनिटं त्या चावी वायला बाहेर तमाशा होऊन गेला माझ्या बाहेर. पण भाऊ ज्याच्याकडे लॅच आहेत ना त्यांनी खरंच काळजी घ्या त्या लॅचची. खूप बेकार काम आहे. मी नशीब इथं काही ठेवलेलं नव्हतं.
500 मध्ये दीपकची मारली गेली 2 मिनिटात 500.
<laughs> जाऊ दे ते झालं. पण आता खिचडीचा आस्वाद घेऊ आम्ही. आणि सगळ्यांना परत एकदा परत सांग काय करायचं, सबस्क्राईब, शेअर करा आणि हो मित्रांनो, आयुष्यात काय करायचं काय नाही हे तुमच्या हातात आहे, फक्त खुश राहत चला.
सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा.
आणि दुसरी गोष्ट, लॉग दाखवण्याचा उद्दिष्ट एवढाच होता की बॅचलर टू संसार झालाय, संसारचा फ्लॅट खूप डिफरन्स असतो. किती स्वच्छता आणि किती ते ठेवावं लागतं ना, ते आपल्या मनाला माहिती. सो परत एकदा इंस्टाग्रामवर हॅप्पी dipak patil आहे, happy_dipakpatil, आणि यूट्यूबला dipak patil, जे तुम्ही यूट्यूब चॅनल बघताय लाल बटन दिसते ना लाल, त्याला सबस्क्राईब करा.
हा, म्हणून त्यांनी ते पुण्याचं काम चालू केलं.
Okay, bye, see you in next vlog.
हॉटेलमध्ये त्यांची कमाई चांगली आहे ना.